अलीकडे गर्दी वाढत आहे सगळ्यांना आमच्या सोबत फोटो काढायचा असतो पण फोटो नाही काढून दिला तर नाराज होतात आणि गडी बदलला असे म्हणतात आणि अशातच एखादा नवीन गडी येतो आणि फोटो काढून जातो आणि वाटच लागते मग त्यामुळे कार्यकर्त्यांनी देखील आमच्या सोबत कोण फोटो काढते याची आम्हाला कल्पना द्यावी असा सल्ला देखील अजित पवारांनी कार्यकर्त्यांना दिला यावेळी अजित पवारांनी वाल्मीकर यांच्या राजकीय नेत्यांच्या सोबत असलेल्या फोटो प्रकरणावर भाष्य केले सध्या राजकारण काय चाललं आहे ते पहा सगळ्या मंत्राबरोबर या गड्याचा फोटो त्यामुळे सगळं घडत आहे त्यामुळे चुकीचा फोटो आला तर ते मला माहीत नव्हतं तो चुकून काढला आहे असं मी सांगेल त्यामुळे आम्ही पोलिसांना देखील सूचना दिल्या आहेत दोन आणि गुन्हेगारी क्षेत्रातील लोकांना आमच्यापासून लांब ठेवा असे म्हणत अजित पवारांनी वाल्मिकराच्या फोटो प्रकरणावरून कार्यकर्त्यांना सल्ला दिला याची आम्हाला मोठी किंमत देखील मोजावी लागते असे देखील अजित पवार यांनी पंधरे येथील नर्मदा किसन अॅग्रो उद्घाटना प्रसंगी बोलत होते गर्दी काय गर्दी आणि अलीकडची फोटो फोटो आता येताना दहा ठिकाणी मला थांबवलं फोटो नाही काढून द्यावा तर काय अजून महिना नाही झाला इथं बदलता आणि लगेच बदलला गेली बदलला थांबा तरी एखादा नवा चेहरा असा का गुन्हा असला त्याचा फोटो काढला वाटच लागेल वाटच लागेल तुम्ही बघा आता सध्याच्या पेपरला बातम्या बीतम्या काही मंत्र्यांच्या बरोबर ह्याचा फोटो त्याचा फोटो आता आम्ही गेलो त्या दिवशी मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री चव्हाण होते आम्ही तिथं बसलो असे एक जण उभा राहायला फोटो काढला आम्हाला काय माहिती त्याचा दादा काय म्हणणार एखाद्या दादा फोटो काढतो म्हणजे सगळं अक्रीतच आहे त्याच्यावर तुम्हाला आताच सांगू शकतो यदा कदाचित कुणाचा चुकीचा फोटो माझ्या बरोबर आला तर ते मला माहिती नव्हतं त्याने उपचूक काढलं आहे हे आधीच सांगू शकतो माझा काही दोष नाही तरी मग माझ्या सिक्युरिटीला सांगतो तिथल्या पोलिसांना सांगतो हे बाबा गुन्हेगारी जगताशी संबंध आडळबडशी संबंध असणारे कोणी तर फिरत असतील तर आमच्या जवळ येऊन देऊ नका कार्यकर्त्यांनी पण ते लक्षात ठेवलं पाहिजे त्याचा एक नंबरचा मटक्याचा धंदा आणि त्याच्यात काय होतं मी नेहमी बघतो मोठा हार आणला की समजाव काहीतरी काहीतरी नक्की याच आपल्याला किंमत मोजावी लागते एवढा मोठा हार कस काय आणला एवढं प्रेम कस काय तुझा त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी ह्याच्या गमतीचा भाग जाऊ दे हे घडतंय म्हणून मी तुम्हाला सांगतो कारण मी योग्य तुमचा प्रतिनिधी आहे तेवढे म्हणाले जे अरे आठवण तर देऊन गेले काही करते तिकडे जाऊ असं तू मला वाटायला नको आमच्या लाडक्या बहिणींना पण वाटायला नको कारण आमच्या लाडक्या बहिणींनी खूप चांगली साथ दिली आहे